हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण टॉपचं कुर्तीचं म्हणजेच कुर्तीचं पंजाबी ड्रेसवरच्या कुर्तीचं कटिंग पाहिलं होतं. तर आज आपण स्टिचिंग पाहणार आहोत, म्हणजे ह्याची पूर्ण शिलाई करून घेणार आहोत. तर स्टेप बाय स्टेप पूर्ण व्यवस्थित सांगणार आहे मी, तर प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. तर इथं पहा अशा पद्धतीने ना भाईचं कटिंग आपण केलेलं होतं. जसं आपण ब्लाऊजची भाई समोरासमोर ठेवतो आणि अस्तर जॉईंट करतो, सेम तशाच पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचं आहे. तर तशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण आपल्याला अस्तर भाईला मेन ब्लाऊज म्हणजे मेन ड्रेसच्या कपड्याला आपल्याला व्यवस्थित भाईला जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अगोदर आपल्याला भाई तयार करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित असं समजून येतं. नंतर कसं व्यवस्थित असं जोडून वगैरे झालं की मग पटकन अशी भाई अटॅच करता येते आपल्याला. तर इथं पहा पूर्ण मी जोडून घेतलेला आहे, पलटी करून पण व्यवस्थित असं अस्तर जोडून घेतलेलं आहे आणि उरलेलं सगळं कपडा आपण कट करून घेणार आहोत. इथं आता अशा पद्धतीने मध्ये सेंटर काढून कट करून ठेवणार आहोत. तर तशाच सेम पद्धतीने मी दुसरी पण भाई बनवून घेतलेली आहे. इथं पहा अशा पद्धतीने, कारण व्हिडिओ खूप मोठा होतो त्यामुळे मग थोडंसं फटाफट दाखवते मी तुम्हाला. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपली भाई रेडी झालेली आहे. आता आपल्याला गळा तयार करायचा आहे. गळ्याला आपण अस्तरचं जे चौकोनी आपण कपडा काढलेला होता आणि कॅनव्हासचे गळे बनवून घेतलेले होते, त्याला तुम्ही इथं ना इस्त्री खूप जास्त अशी गरम करून मस्त प्रेस केलं ना तर तिथं पण चिटकतं ते मस्त असं अस्तरला कॅनव्हास. पण इथं ना मला खूप गडबड होती आणि इस्त्री गरम करायची म्हणजे लक्षातच नाही, तर त्यामुळं म्हटलं ठीक आहे चला अशा पद्धतीने जरी केलं तरी तुम्ही व्यवस्थित अगदी खूप छान पद्धतीने असं जॉईन करू शकता. कारण इस्त्री तरी कसं म्हणजे नंतर असं व्यवस्थित नाही झालं तरी आपण टीप मारली तर एकदम असं परफेक्ट असा आपला गळा तयार होतो. तर अशा पद्धतीने आता मी कशा गळा तयार करते. आपल्याला दोन्ही पण बॅक साईड आणि फ्रंट साईड दोन्ही पण आपल्याला मागचा आणि पुढचा गळा व्यवस्थित असा जोडून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा आपल्याला हे करून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने आता मध्ये मी सेंटर काढून घेते व्यवस्थित अशा पद्धतीने, कारण आपल्याला ते सेंटर आपल्या मेन फॅब्रिकच्या गळ्यावर ठेवायचं आहे आणि आपल्याला गळा व्यवस्थित तयार करून घ्यायचा आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आता मी पुढचा मागचा दोन्ही पण गळ्याचे मी सेंटर करून घेणार आहे. जसं की गळा अगोदर आपल्याला तयार करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर इथं पहा अशा पद्धतीने असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि आपल्याला मधून गळा अजिबात कट नाही करायचा, कारण फक्त आपल्याला साईड साईडनीच गळा आपल्याला व्यवस्थित असा तयार करून घ्यायचा आहे. मधून आपल्याला गळा डायरेक्ट आपला ड्रेसला जोडल्याच्या नंतरच कट करायचा आहे. मी तुम्हाला कसं ते दाखवणार आहे पुढं, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. तर इथं पहा आपले दोन्ही पण गळे तयार झालेले आहेत, दोन्ही पण बाह्या तयार झालेल्या आहेत. आता आपल्याला घ्यायचा आहे बॅक पॅटर्न आणि फ्रंट पॅटर्न, तर दोन्ही पण अस्तरला व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे.
तर इथं पहा अशा पद्धतीने आता अगोदर मी बॅक पॅटर्न घेतलेला आहे, म्हणजे मागच्या साईड. इथं पहा टक्स वगैरे दिलेले होते, जिथं आपण टक्स दिलेलं होतं आणि खडूने मार्किंग केलेलं होतं ना ते आपल्याला वरच्या साईडने ठेवायचं आहे. अशा पद्धतीने व्यवस्थित असे शोल्डरला शोल्डर व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. वरच्या साईडने एकदम बरोबर कटोकट आपल्याला जोडून घ्यायचं आहे आणि जे इकडच्या इकडच्या साईडने उरतं अर्धा अर्धा इंच मार्जिन किंवा एक एक इंच ते आपल्याला नंतर कट करायचं असतं. तर इथं पहा अशा पद्धतीने चांगला सेंटर काढून इथं तुम्ही टाचणी लावून पण करू शकता, पण इथं मला सवय आहे त्यामुळे मी व्यवस्थित असं करू शकते. जर नवीन शिकणारे असताना तर प्लीज टाचणी लावून करा तुम्ही, कारण आपलं इकडं तिकडं सटकणार नाही याची काळजी राहते. तर इथं पहा आता काय करायचं, आपल्या इथं अस्तरला खालच्या बाजूला कटच्या साईडने खालून आपल्याला व्यवस्थित असं टिप मारून घ्यायची, फोल्ड करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. तर खूप सुंदर असं छान असं फिनिशिंगमध्ये आपल्याला ड्रेस शिवायचा असतो. तर ते स्टेप बाय स्टेप गोष्टी आपण फॉलो केल्या तर व्यवस्थित असं येतं. आता एक साईडने आपलं पूर्ण अस्तर जोडून टिप मारून झालेले आहे. आता आपल्याला दुसऱ्या साईडने पण तशाच पद्धतीने अस्तरला आपल्याला टिप मारून घ्यायची आहे. तर इथं दुसरी पद्धत तुम्हाला साईडने खालून अस्तर दिसते, त्यामुळं मग मी जशाच अस्तरवर मी अंदाजे टिप मारलेले आहे. तर एकदम परफेक्ट येते बघा तुम्ही, कारण सवय लागलेली आहे त्यामुळं. जर तुम्हाला तसं समजत नसेल तर तुम्ही डायरेक्ट टाचण्या लावून खालूनच तुम्ही अस्तरच्या साईडने दोन्ही पण साईडने टिपा मारू शकता, जेणेकरून घोळ वगैरे येणार नाही. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला जे एक साईडचं जे काही कपडा असतो ते आपला व्यवस्थित असा आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायचा आहे. अस्तरच्या लेवलने बरोबर असा कट करून घ्यायचा आहे. इथं पहा अशा पद्धतीने आपला पूर्ण बॅक पॅटर्न तयार झालेला आहे. आता आपल्याला टक्स घ्यायचे आहेत. इथं तुम्ही टक्स पाहू शकता, अगोदरच आपण मार्क करून घेतलेले होते कटिंगच्या व्हिडिओमध्ये, तुम्ही पाहिलंच असेल. तर आता आपल्याला व्यवस्थित असं डबल टिप देऊन घ्यायचे आहे टक्सला आणि थोडंसं असं दाब उचलून व्यवस्थित मागं पुढं करून घ्यायचे, जेणेकरून टक्स उसवणार वगैरे नाहीत. आता एक टक्स आपला तयार झालेला आहे बॅक पॅटर्नचा, म्हणजे मागच्या साईडचा. आता आपल्याला दुसरा पण टक्स तयार करून घ्यायचा आहे. मागच्या साईडला दोन टक्स असतात, त्याच्यामुळं काय होतं की कमरेला व्यवस्थित आपला एक फिटिंगमध्ये ड्रेस असा बसतो, कुर्ती आपली व्यवस्थित फिटिंगमध्ये बसते. इथं पहा अशा पद्धतीने दोन्ही पण आपले टक्स तयार झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं, जे शोल्डरला शोल्डर एक ह्या साईड तर त्या साईडपर्यंत पूर्ण जोडून घ्यायचं आहे. मध्ये आपल्याला असा कट मारून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे ते तुम्हाला मी पुढे सांगते. तिथं पहा अशा पद्धतीचा असा गळा आहे ना, ते गळा आपल्याला सेंटरवर ठेवून घ्यायचा आहे. जसं आता मागच्या साईडचा गळा थोडा अर्धा इंच मोठा घेतलेला होता, ते आपल्याला व्यवस्थित ओळखून घ्यायचं किंवा लिहून घ्यायचं बॅक आणि फ्रंट म्हणून असं, तर पुढचा किंवा मागचा असं. तर अशा पद्धतीने आता मी एकदम सेंटरला सेंटर आपण कट मारलेले आहेत ना, ते व्यवस्थित ठेवून घ्यायचे आणि सेंटरमधूनच टिप मारत खालीपर्यंत जायचं, अगदी कॅनव्हासपर्यंत जसं आपण गळा घेतलेला आहे तितका. आणि असं गोल आकारामध्ये व्यवस्थित असं आपल्याला साईड साईडने पूर्ण पाव इंच मार्जिन सोडून आपल्याला व्यवस्थित असं कट करून घ्यायचं, म्हणजे अगोदर टिप मारून घ्यायची आणि आता आपल्याला कट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने पाव इंच मार्जिन सोडून, कारण आपल्याला पाव इंच मार्जिन सोडलेलं आहे आणि त्याला कट मारायचे आहे, जेणेकरून आपला गळा व्यवस्थित असा खालच्या बाजूने पलटी होऊ शकतो आणि वरती अस्तर वगैरे कॅनव्हास वगैरे काहीही दिसणार नाही. अशा पद्धतीने आपल्याला पलटी करून घ्यायचं आहे. तर इथं पहा, आता मी असा व्यवस्थित असा हळूहळू पलटी करून आहे ना त्याच्यावरती लगेच दाब टीप देऊन घेणार आहे अशा पद्धतीने. इथं पहा, खूप सोपी पद्धत आहे, ड्रेस शिवणाऱ्यांना तर खूप इझिली समजून येते, पण ज्याला काही नवीन शिकणारे आहेत त्यांना इच्छा आहे ड्रेस वगैरे शिकायची तर खरंच खूप सोपी पद्धत आहे, जेणेकरून लक्षात घ्या. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता माझं पूर्ण एक दाबटीप देऊन गेलेले आहे सेंटरनी गळ्याच्या एकदम कडेने. तर आता आपण दुसऱ्या साईडने पण अर्धा इंच सोडून अशी व्यवस्थित अशी दाबटीप देऊन घेऊया, जेणेकरून रेडीमेड ड्रेसला कशा दोन दाबटिपा असतात तशा व्यवस्थित अशा दाबटिपा येतात. आणि जे खाली ती वरलेलं कॅनव्हास असतं तिथं आपण हातशिलाई करणार आहोत नंतर. आता आपल्याला आपला पाठीमागचा भाग तयार पूर्ण झालेला आहे. आता आपण पुढचा भाग आपण तयार करून घेऊया. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता आपल्याला व्यवस्थित असं सेट ठेवायचं आहे. इथं पहा, तुम्ही फिटिंगची टिप आपण दिलेली होती, जसं की आपण माप कट करून घेतलेलं होतं तसं आपल्याला ते वरच्या साईडने ठेवायचं आहे. आणि इथं खालच्या साईडने आपल्याला लगेच खालच्या कटला ना दाबटीप म्हणजेच फोल्ड करून थोडीशी टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून नंतर आपल्याला व्यवस्थित कळेल. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता शोल्डरला शोल्डर मी जोडून घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित अशी टिप मारून घेत आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही दोन्ही पण फॉलो करायचे आहेत. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता आपल्याला व्यवस्थित असं साईड साईडनी, मुंड्याच्या साईडनी आणि फिटिंगच्या साईडनी, कटच्या साईडनी सगळं आपल्याला व्यवस्थित अस्तर जोडून घ्यायचं आहे. अर्धा इंच आपलं वरती राहतं साईड साईडने, ते आपल्याला नंतर कट करायचं आहे. जसं आपण पहिल्या वेळेस मागचा साईडचा बनवला तसाच आपल्याला पूर्ण पॅटर्न हे पण रेडी करून घ्यायचं आहे, अस्तरला जॉईंट करून घ्यायचं आहे. सो आता आपण ते करून घेऊया. आता ते सेम तशीच पद्धत मी फॉलो करते कारण मला सवय लागलेली आहे. तुम्ही अशी पद्धत जर तुम्हाला सवय नसेल तर तुम्ही दोन्ही पण साईडने अस्तरनी जोडू शकता टाचण्या लावून. मी पुन्हा पुन्हा सांगते कारण तुमच्या लक्षात यावं म्हणून. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता माझं पूर्ण झालेलं आहे. आता आपण साईड साईडचं ना व्यवस्थित असं कटिंग करून घेऊया, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. इथं पहा, अशा पद्धतीने आता हे पुढच्या साईडचा मुंडा आपण थोडासा अर्धा इंच आतमध्ये घेतलेला होता, कटिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. तो एक मुंडा आपल्याला आतमध्ये जास्त येणार आहे, कारण बरोबर आपलं व्यवस्थित मागचा आणि मुंडा एकदम परफेक्ट असा येतो आणि एकदम फिटिंगला पण एकदम असा छान असा ड्रेस बसतो. तर इथं पहा, अशा पद्धतीने कुर्ती एकदम फिटिंगमध्ये बसण्यासाठी काय फॉलो करायच्या, काय टिप्स करायच्या, तर इथंच आहेत सगळ्या टिप्स, तर तुम्ही नक्की पाहू शकता. व्हिडिओ एंडपर्यंत पाहिला तर तुम्हाला नक्की शिलाई कशी करायची ते समजेल. तर इथं पहा, जसं आपण मागचा आपण गळा तयार केला होता तसाच आपल्याला सेम पद्धतीने पुढचा पण गळा तयार करून घ्यायचा आहे.
आणि मागचा आणि पुढचा गोलच गळा आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने फक्त मागचा गळा अर्धा इंचाने मोठा आहे आणि अर्धा इंचाने छोटा आहे. सो अशा पद्धतीने आपल्याला गळा व्यवस्थित असा तर रेडी करून घ्यायचा आहे. सेंटरला सेंटर जोडून घेतलं, टीप मातमधून मारली, पाव इंच मार्जिन सोडून आपण कट केलं अशा पद्धतीने. तर आता आपण कट मारून घेऊया आणि व्यवस्थित असं पलटी मारून दाबटीपवरती देऊन घेऊया. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित कट मारून घ्यायचे आहे, जेणेकरून आपलं पलटी व्यवस्थित होईल. अशाच पद्धतीने आपल्याला पूर्ण व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. जसं आपण दाबटीप देतो वरती तशीच आपल्याला व्यवस्थित खाली आपल्याला कॅनव्हास घालूनच आपल्याला व्यवस्थित अशी दाबटीप द्यायची आहे आणि वरतून आपल्याला अजून एक दाबटीप द्यायची आहे. इथं पहा अशा पद्धतीने आता मी दुसरी पण दाबटीप थोडी अर्धा इंच सोडून देते, घडी वगैरे पडू नये म्हणून व्यवस्थित अशी हळू आपल्याला दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर इथं पहा अशा पद्धतीने आपला पुढचा पण भाग पूर्ण रेडी झालेला आहे. तर आता अशा पद्धतीने आपल्याला दोन्ही पण एकावर एक ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला व्यवस्थित शोल्डरला शोल्डर आपल्याला जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने डबल टिप देऊन थोडासा इथं तुम्ही गळ्याचा उतार पण देऊ शकता, पण शक्यतो आपल्याला गळा माझ्या स्टाईलनी जर तुम्ही माझ्याच पद्धतीने कटिंग आणि स्टिचिंग करत असाल तर तुम्ही उतार नाही दिला तरी चालेल, कारण माझे गळे उतरत नाही. अशाच पद्धतीने व्यवस्थित असं कटिंग आणि स्टिचिंग तुम्ही करू शकता. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला व्यवस्थित शोल्डरला शोल्डर जोडून घेतलेला आहे. आता आपल्याला इथं काय करायचं आहे, मोजून घ्यायचं आहे. बरोबर 3.5 3.5 इंच येत आहे अशा पद्धतीने, कारण आपला अर्धा इंच याच्यामध्ये जाणार आहे. भाई जॉईंट करण्यामध्ये आपला अर्धा इंच जाणार आहे आणि बरोबर आपल्याला 3 इंचचं शोल्डर मिळणार आहे. तर आता अशा पद्धतीने व्यवस्थित जसं आपण सेंटर काढलेला होता, भाईचा कट मारलेला होता, तशा पद्धतीने सेम आपल्याला व्यवस्थित असं आपल्याला शोल्डरवर जोडून एक मध्य काढून व्यवस्थित आपल्याला ठेवून घ्यायचं आहे आणि मागचा आणि पुढचा व्यवस्थित भाग आपल्याला लक्षात करून घ्यायचा आहे, लक्ष करून आणि व्यवस्थित ठेवून आपल्याला दोन्ही पण भागाने अशी जोडून घेऊन नंतर परत अजून एक टिप द्यायची आहे त्याच्यावरती. कधी पण शिलाई करताना दोन दोन टिपा देऊन घ्यायच्या, जेणेकरून व्यवस्थित असं आपली शिलाई बसते आणि अगदी कधीच कुठे उसवत नाही, कधीच कुठं फाटत नाही, म्हणजे असं एकदम परफेक्ट असा ड्रेस येतो. तरी तपा अशा पद्धतीने आपली भाई जॉईंट करून झालेली आहेत. पूर्ण आपल्याला तयार भाई हवी होती 4 इंचची, तर पूर्ण 4 इंचची भाई आणि 3 इंचचं शोल्डर बरोबर आलेलं आहे. ते इथं पहा अशा पद्धतीने आता व्यवस्थित बरोबर सेंटरला सेंटर जोडून घेते व्यवस्थित असं, जसं आपण दुसरी पहिली भाई जोडली होती तशीच आपल्याला दुसरी पण भाई जोडायची आहे, पण आपल्याला इकडून एका साईडने आपल्याला पहिला भागचा भाग आणि पहिला नंतर पुढचा भाग अशा पद्धतीने जोडून घ्यायचा आहे. असं व्यवस्थित असं जोडून आपल्याला परत त्याच्यावर ती एक दाब टीप देऊन घ्यायची आहे, म्हणजे डबल टीप देऊन घ्यायची आहे, जेणेकरून काय होतं डबल टीप दिली तर व्यवस्थित असं फिनिशिंग येतं. आणि इथं जी काही उरलेली भाई आहे ती आपल्याला बरोबर सेंटर बरोबर काढून व्यवस्थित अशी बाही कट करून घ्यायची आहे. इथं पहा अशा पद्धतीने आपल्याला हे आहे मागचा भाग आणि पुढचा भाग दोन्ही पण आपली तयार झालेले आहेत. आणि इथं उरलेली बाही मी अशी व्यवस्थित बरोबर मुंडाला मुंडा जोडून घेते. पाहते खालीवरी कुठं झालं आहे का, तर अजिबात नाही झालेलं, फक्त बाही थोडी जास्त आलेली होती, आपण ती जास्त घेतली होती ना 1 इंच, तीच बाही बरोबर आपली जास्त आलेली होती, ती आपण कट करून घेतलेली आहे. तर इथं पहा आता आपण जिथं मार्किंग केलेलं होतं ना फिटिंगचं, तिथं मी व्यवस्थित असं खडून डार्क करून घेतलं आणि त्याच मार्किंगवर व्यवस्थित मोजून आपल्याला परत व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने आता कंबर आहे 7.5 इंच, म्हणजे मी पूर्ण दाखवते मी तुम्हाला. छाती आहे 9 इंच, बरोबर सव्वा सव्वा नऊ घेतलं, कारण दोन दोन रेषा आपण जास्त घेतल्या तर अर्धा इंच व्यवस्थित असं लुजिंग आपलं येतं. आणि कमरेलासुद्धा अर्धा इंच लुजिंग आपण ठेवतो, कारण आपण मागं टक्स मारलेले असतात त्यामुळं. तर कमरेला अर्धा इंच लुजिंग ठेवण्यासाठी 7.5 इंच कंबर होती, म्हणजे चौथा भाग 7.5 7.5 दोन्ही पण साईडने मध्ये काढून घेतलं तर आपण 8-8 इंचाचं कंबर घेतलेला आहे. सीट घेतलेला आहे बरोबर 9-9 इंच किंवा सव्वा सव्वा नऊ इंच, सव्वा सव्वा घेऊ शकता, सव्वा नऊ सव्वा नऊ सीट घेतला. आणि दंडघेरी घेतलेला आहे बरोबर आपण 5.5 इंच किंवा 5.75 इंच तुम्ही घेऊ शकता, कारण ड्रेसची बाही जर थोडी लूज असली तरी खूप छान दिसते. आणि अशा पद्धतीने पूर्ण मार्किंग करून आपण फिटिंग, पहिली टीप आपली बरोबर अशी फिटिंग जिचं आपण मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरतीच आली पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. आणि त्याच्या साईडने आपल्याला दुसऱ्या हा जे आपण फिटिंगसाठी ठेवलेला असतं मार्जिन, त्याच्यावर आपण 2 3 4 काय तुम्हाला टिपा द्यायच्या असतील तुम्ही तिथं देऊ शकता. इथं शक्यतो मी 3 किंवा 4 अशा टिपा देत असते. आणि व्यवस्थित असं रफ करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित एका साईडचं फिटिंग आपल्याला करून घेतलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडचं फिटिंग करणार आहोत. जसं सेम पद्धत जशी मार्किंग केलेलं होतं तसंच आपल्याला दुसऱ्या साईडनी पण करायचं आहे. पण इथं काय करायचं आपल्याला, एका साईडनी जसंच आपण फिटिंग दिलेलं असतं तसंच आपल्याला बरोबर खालच्या साईडनी फिटिंग करायचं आहे. जसं की सीटच्या तिथून आपण पहिली टिप मारू शकतो. तर इथं पहा अशा पद्धतीने मार्किंग केलेलं असतं त्यामुळे एकदम असे सोपं पद्धतीने आपण हे फिटिंग करू शकतो. पण आपल्याला जसं आपण कटच्या अगोदरच आपण फिटिंग करू शकतो, कारण अजून आपण कटला दाब टीप दिलेली नाही, फोल्ड केलेलं नाही, कारण अगोदर आपल्याला पूर्ण फिटिंग व्यवस्थित टाकून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला खालचे कटचे फोल्ड आपल्याला करायचे आहेत. तर इथं पहा मी आता कट पण तयार करून दाखवणार आहे तुम्हाला पुढे. तर इथं पहा अशा पद्धतीने आपले दोन्ही पण फिटिंग तयार झालेलं आहे. आता आपण कटला घेऊया. आता कट काय करायचं आपल्याला, खालचा भाग खाली टाकून द्यायचा. इथं पहा अगोदर फिटिंग दाखवते मी तुम्हाला व्यवस्थित असं. इथं पहा अशा पद्धतीने टिपा तुम्ही पाहू शकता फिटिंगच्या कशा आलेल्या आहेत. आता आपण काय करणार आहोत, कट करून घेणार आहोत. तर आता इथं काय करायचं, कटला नाही व्यवस्थित असं एक साईड धरायची आहे, एकदा फोल्ड करायचं परत एकदा डबल फोल्ड करायचं आहे. तिथं बरोबर 1 इंच आपण जे 1.25 इंच किंवा 1 इंच सोडलेलं होतं तिथं बरोबर आपलं 1 इंच फोल्ड करण्यामध्ये जातं. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला जिथं बरोबर एक पुढच्या साईडची तर एकदम आता हे करायचं आहे. आता इथं काय करायचं आपल्याला थोडंसं असं व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या साईडचा पण आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने इथं पहा अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून आहे ना व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. इथं पहा अशा पद्धतीने जसं आपण सेम केलं होतं तसंच आपल्याला इथं पण करायचं आहे. फोल्ड करून घ्यायचं आहे व्यवस्थित इथं पहा अशा पद्धतीने आणि आपल्याला व्यवस्थित असं टीप मारून घ्यायची आहे. त्याच्यावर आपल्याला डबल टीप पण मारायची आहे, तुम्हाला दाखवते नंतर. अगोदर इथं आपल्याला जिथं आपल्या बरोबर सीटचा कटचा पॉईंट असतो ना तिथं व्यवस्थित फिनिशिंग आला ना तर एकदम परफेक्ट असा ब्लाऊज म्हणजे ब्लाऊजच आला आपला, सॉरी ड्रेस म्हणजे कुर्ती ती आपली व्यवस्थित असं बसत असते. इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला सेम तशीच पद्धत करायची आहे. जर तुम्हाला व्यवस्थित दिसत नसेल तर तुम्ही प्लीज असं थोडंसं फॉलो करून पाहू शकता. तर इथं पहा व्यवस्थित असं तुम्ही डबल डबल रिपीट रिपीट जर व्हिडिओ पाहिला तर नक्कीच तुमच्या लक्षात येईल. इथं पहा अशा पद्धतीने मी तुम्हाला दाखवते. इथं पहा हे पुढच्या वरच्या साईडने पण तसंच येतं, दोन्ही पण साईडने एकदम सेम आलेलं आहे. आणि जर तुम्हाला समजत नसेल तर तुम्ही असं व्यवस्थित असं डबल डबल व्हिडिओ पाहून तुम्ही व्यवस्थित असे कट मारू शकता, कटला तुम्ही फोल्ड करू शकता. आता आपण जसं आपण कटला फोल्डिंग केलेलं आहे, जसं आपण एकदम असं बरोबर आपलं सेंटर आलेलं आहे, दोन्ही पण कट एकदम लेवलमध्ये आलेले आहेत. सो आता आपल्याला खालच्या साईडने पण आपल्याला व्यवस्थित असं फोल्ड करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला दाबटिपा द्यायच्या आहेत दुसऱ्या पण साईडने अर्धा इंच सोडून. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे खालच्या साईडने पण. इथं पहा बरोबर आपल्या डिझाईनपर्यंत येणार आहे, कारण आपण उंची खालून आपण आणि वरून थोडी पण थोडी थोडी कट करून उंची व्यवस्थित आपली लेवलमध्ये करून घेतलेली होती. कटिंगच्या साईडमध्ये कटिंगच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित असं पूर्ण स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सांगितलेलं होतं. तर व्हिडिओ मोठा असेल तरी चालेल, पण व्यवस्थित पाहिला तरच तुमच्या लक्षात येईल, हे लक्षात घ्यायचं आहे तुम्हाला. तर इथं पहा आता दोन्ही पण साईडने मी मागचा आणि पुढच्या दोन्ही पण साईडने व्यवस्थित असं खालच्या आपल्याला कटला फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड केल्याच्या नंतर आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण दुसरी पण टीप देऊन घेणार आहोत. तर ती कशी तुम्हाला ते पण दाखवते. आता जर आपण ह्या कटपासून तर त्या कटपर्यंत आपल्याला ती टीप अजिबात काढायची नाही, तुम्हाला दाखवते व्यवस्थित असं. इथं पहा आता ह्या कटपासून तर आपल्याला दुसऱ्या कटपर्यंत व्यवस्थित अशी दाबटीप मारून घ्यायची. आधी आपण फोल्ड केलेली होती आणि त्याच्यानंतर कडेला आपल्याला व्यवस्थित अशी दाबटीप मारून घ्यायची आहे, एकदम सेंटरला कडेला, आणि एकदम अशी सुई एकदम कटच्या तिथं घालून आपल्याला दुसऱ्या पण साईडला व्यवस्थित इकडं यायचं आहे. तसंच आपल्याला परत खालच्या साईडने पण आपल्याला व्यवस्थित अशी टीप मारून घ्यायची आहे, परत सेंटरमध्ये सुई घालायची आहे बरोबर, आणि अशा पद्धतीने परत साईड साईडने आपल्याला व्यवस्थित दाबटीप घेऊन घ्यायची आहे दुसऱ्या पण साईडने, कारण आपण जर ह्या कटपर्यंत गेलं तर त्या डायरेक्ट त्या कटपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं फिनिशिंग मिळून जातं. तर इथं पहा, खूप सोपी पद्धत आहे आणि छान असं फिनिशिंगमध्ये ड्रेस शिवायचा असेल तर हे गोष्टी आपण फॉलो केल्या पाहिजेत. तर इथं पहा, अशा पद्धतीने आता पूर्ण आपलं कट रेडी झालेला आहे आणि ड्रेस पण पूर्ण शिवून आपला टॉप एकदम असा रेडी झालेला आहे. तर इथं पहा, पाहू शकता तुम्ही फिनिशिंग किती महत्त्वाची असते ना, ते खूप मॅटर करतं. तर इथं पहा, अशा पद्धतीने आपला समोरचा गळा बरोबर मुंड्याला मुंड्याचं भाई बरोबर खालीवरी कुठेही होणार नाही, अशा पद्धतीने आपला हा पूर्ण रेडी झालेली आहे कुर्ती पंजाबी ड्रेसवरची. तर ह्याच्या खूप सुंदर असं फिनिशिंग आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता खालून वरूनपर्यंत सगळं असं फिनिशिंग सगळं व्यवस्थित आलेलं आहे. कारण आपण जर व्यवस्थित शिवलं व्हिडिओ वगैरे पाहून तरच आपल्याला व्यवस्थित असं येत असतं. एक्स्ट्राचे दोरे वगैरे सगळं कट केलेलं आहे. मागचा तुम्ही गळा पाहू शकता, थोडासा अर्धा इंच मोठा घेतलेला आहे. तर इथं पहा, पूर्ण कुर्ती मी अशी टाकून दाखवते, कारण की घालून तर डायरेक्ट नाही दाखवू शकणार, कारण कस्टमर समोर यायला नको म्हणतात. तर इथं पहा अशा पद्धतीने, तर व्हिडिओमध्ये येत नाहीत कस्टमर, त्यामुळं मग मी असेच खाली टाकून मी तुम्हाला दाखवत असते. तर अशा पद्धतीने आता आपलं पूर्ण कुर्ती तयार झालेली आहे. तर मी तुम्हाला पॅन्ट पण दाखवते, पॅन्ट पण मी तयार करून घेतलेला आहे आणि पॅन्टचा पण कटिंग आणि स्टिचिंगचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे आपल्या चॅनलवरती. या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला लावा, जेणेकरून ज्यांना कुणाला शिकायची इच्छा असेल ते आपला व्हिडिओ पाहून शिकू शकेल, घरी बसून शिलाई करू शकेल. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण ड्रेस रेडी करून घेतलेला आहे. आता मी तुम्हाला पॅन्ट पण दाखवते आणि पूर्ण आपलं पॅन्टची कुर्ती पंजाबी ड्रेस आपला पूर्ण रेडी झालेला आहे. पूर्ण एक सूटच होता, त्याच्यावरती पॅन्ट आणि साधी सलवार आणि टॉप आपण शिवून घेतलेला आहे. तर साधी सलवार पण खूप छान अशी आलेली आहे. एकदा पहा, बॉटमला पण किती सुंदर केलेला आहे.